बोला पुंडलिक वरदाय विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जैशी चंदनाची मुळी किवसोनी घेपे व्याळी, ना तरी उल्बासे खोळी गर्भस्थानी. का प्रभावीन भानू घुमेविन हुताशनो, जैसा धर्मळ कळीउनू काहीच नसे, तैसे ही विन एकले ज्ञानी ज्ञान नाही देखिले, जैसे कोंडेनी पा गुंतले बीज निपजे. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. अर्जुना, फार काय सांगावे, जिथे ज्ञान आहे तेथे काम क्रोध हे आहेतच. जसा साप चंदनाच्या मुळाला वेढे घालून राहतो किंवा पोटाची गर्भ गर्भवेष्टनाच्या खोळीने जसे आच्छादले असतो, अथवा प्रभेशिवाय सूर्य, धूरशिवाय अग्नी किंवा मळहीन म्हणणाऱ्या पाऱ्याशिवाय आरसा ही ज्याप्रमाणे कधीच सापडायची नाहीत किंवा बीज कोंड्याने आच्छादलेले उत्पन्न होते, त्याप्रमाणे कामक्रोधाशिवाय एकटे असलेले शुद्ध ज्ञान आमच्या दृष्टीत कधीच पडले नाही. तैसे ज्ञान तरी शुद्ध परी ही असे प्रलुब्ध, म्हणून ते अगाध होऊनी ठेले. आधी या ते जिनावे मग ते ज्ञान पावावे, तव परभावो न संभवे रागद्वेषा. या ते साधावया लागी जे बळ आणि जे अंगी, ते इंधने जैसी आगी रावो होय. अरे, ज्ञान हे स्वभावतः जरी शुद्ध आहे तरी कामक्रोधाने विशेष रूपाने आच्छादिले असते, म्हणून ते गहन प्राप्त होण्यास अवघड होऊन बसले आहे. अगोदर कामक्रोधात जिंकावे, मग ज्ञान प्राप्त करून घ्यावे. पण त्या कामक्रोधांना पराभव होऊ शकत नाही, म्हणून त्या जिंकणे अगोदर कठीण. कारण यांना जिंकण्याकरिता जे जे अवसान अंगात आणावे ते उलट त्यांनाच सहाय्यकारी होते. जसे अग्नी विझविण्याकरिता लाकडी टाकली असता ती त्यालाच प्रज्वलित करण्यास सहाय्य करितात. तैसे उपाय कीजी जे जे ते ते याचीही होती विरजे, म्हणून हटिया ते जिनिजे ई जगी. ऐसी याची साकडा बोला, एक उपायो आहे भला, तो करिता जरी अंगवला तरी सांगेन तुझं. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. त्याप्रमाणे जे जे उपाय करावे ते सर्व यांना साक्षात्कारी होतात. म्हणून या जगामध्ये हठयोग्यांना देखील ते हेच कामक्रोधाधिक जिंकतात. कामक्रोध अजिंक्यच झाले आहे असे तुला वाटेल, तर तसे मात्र नाही हो अर्जुना. असे हे कामक्रोध जिंकण्यास अवघड म्हटले तरी पण ह्या जिंकण्यास एक मात्र उत्तम उपाय आहे. तो जर तुला साधत असेल तर पहा, मी तुला सांगतो.
यांचा पहिला कुरुठा इंद्रिये, येथूनी प्रवृत्ती कर्मा ते विये, आधी निर्दळुनी घाली तिये सर्वथैव. माऊली सांगतात, ह्यांचे मूळ वास्तव्य आश्रयस्थान इंद्रिय ही आहेत आणि इंद्रियापासून कर्माची प्रवृत्ती होते, म्हणून ह्या इंद्रियांनाच अगोदर सर्वथैव जिंकून ताब्यात ठेव. मग मपणाची धाव पारुशेल आणि बुद्धीची सोडून होईल, इतकेच तारा मोडेल या पापियांचा. माऊली सांगतात, असे झाले म्हणजे मग मनाची धाव कुंठित होईल, बुद्धीची सोडवणूक होईल आणि मग एवढ्यानेच या दुष्टांचा राहण्याचा आश्रयच नाहीसा होईल. हे अंतरी होऊन जरी फिटले तरी निभ्रांत जाण निवटले, जैसे रश्मी विन उरले मृगजळ नाही, तैसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मेचे स्वराज्य आले. मग तो भोगी सुख आपले आपणची, ते गुरुशिष्याची गोठी पदपिंडाची गाठी, ते तसीर राहुनी नुठी कवणे काळी. ऐसे सकळ सिद्धांचा राहो देवी लक्ष्मीचा नाहो, राया एके देव देव बोलता झाला. आता पुनरपी तो अनंतू आद्ये एकी मातू, सांगेल ते ते पंडुसुतू प्रश्नो करील. तया बोलाचा हनपाडू की रसवृत्तीचा निवाडू, येणे श्रोतया होईल सुरवाडू श्रवण सुखाचा. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा सांग उठावा करुणी उन्मेषाचा, मग संवादू श्रीहरिपार्थाचा भोगावा बाप्पा. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. याप्रमाणे यांची अंतःकरणातून वस्ती पार मोडली म्हणजे हे खास निसंशय मेले असे समज. ज्याप्रमाणे सूर्यकिरणाशिवाय मृगजळ दृष्टीस पडाव्याला उरतच नाही, त्याप्रमाणे राग द्वेष जर पूर्णतया नाश पावले तर ब्रह्मरूप ब्रह्मप्राप्तिरूप स्वराज्यच हाती आले असे समज. मग तो पुरुष स्वतःच निजसुख भोग उपभोगतो. हीच गुरुशिष्याची गुह्य गोष्ट. हे त्या संवादात विचाराने लाभणारे जीवब्रह्माचे ऐक्य. तू येथे स्थिर होऊन येथूनच कधीही हलू नकोस. संजय म्हणतो, राजा धृतराष्ट्रा ऐक, सकल सिद्ध मुकुटमणी देवी लक्ष्मींचे पती देवाधिदेव श्रीकृष्ण याप्रमाणे बोलले. आता यापुढे ते भगवान श्रीकृष्ण एक पुरातन कथा पुन्हा सांगतील, ते ती ऐकून तेथे अर्जुन प्रश्न करील. त्या कथेची प्रतिपादन योग्यता व त्यातील रसिकपणा ही ऐकून श्रोत्यांना श्रवणसुखाचा सुखाव होईल. निवृत्तीनाथांचे दास जे ज्ञानदेव म्हणतात, बाबांनो, बुद्धीला चांगले जागे करून आत्मज्ञान प्राप्तीच्या चांगल्या तयारीने मग तु मग तुम्ही श्रीकृष्ण अर्जुन संवाद ऐका, संवाद सुख भोगा. गोपाल कृष्ण भगवान की जय.